कणकवली तालुक्यातील हळवल येथून एक चिंताजनक बातमी समोर येत आहे. नुकतेच झालेले तौक्ते वादळ, पूरपरिस्थिती आणि आता मात्र गवारेड्यांची दहशत यामुळे इथला शेतकरी वर्ग अतिशय भयावह परिस्थितीतून जात आहे. हे विनाशकारी आणि शक्तिशाली गवारेडे इथल्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान करत आहे. या परिसराची नोंद वन विभागाने सुद्धा केली आहे.
तौक्ते वादळ आणि त्यानंतर निर्माण झालेल्या पूरपरिस्थिती यामुळे चिंताग्रस्त असलेल्या बळीराजाच्या चिंतेत वाढ झाली आहे. त्याला कारण ठरतायत शेतीचे नुकसान करणारे गवारेडे. कणकवली तालुक्यातील हळवल गावात गवारेड्यांनी थैमान घातले आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. याबाबत वनविभागाने पाहणी करत पंचनामे देखील केले आहेत. गेली चार वर्षे हळवल गावात गवारेड्यांनी शेतीचे प्रचंड नुकसान करण्याचे त्यांचे सत्र सुरूच ठेवले आहे. तौक्ते वादळ आणि पूरपरिस्थिती यामुळे शेतकऱ्यांच्या प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले असतानाच या गवारेड्यांच्या आगमनामुळे शेतकरी आणखीन चिंतातूर झाले आहेत. हळवल परबवाडी येथील शेतकरी नामदेव परब, अनंत पवार, रामकृष्ण पवार, विलास गावडे, जगन्नाथ गावडे, राजेंद्र गावडे, स्नेहा गावडे यांच्या शेतीचे गवारेड्यांनी प्रचंड प्रमाणात नुकसान केले आहे. परबवाडी येथील या शेतकऱ्यांचे सुमारे अडीच एकर भागातील शेतीचे नुकसान झाले आहे. याबाबत वनरक्षक पल्लवी दाभाडे व हळवल पोलीस पाटील प्रकाश गुरव यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून पंचनामे तयार केले आहेत. गेली चार वर्षे हे नुकसानीचे सत्र असेच सुरू असून शासनामार्फत मिळणारी नुकसान भरपाई ही तुटपुंजी असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतीचे होणारे नुकसान आणि मिळणारी भरपाई यात बरीच तफावत असते. यामुळे या गवारेड्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त व्हावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. उमेश परब, Aapli Sindhunagari News, Kankavli.